वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेत सध्याच्या राजकीय घडामोडींवर आपले मत व्यक्त केले. यावेळी बोलताना त्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी अपक्ष लोकसभा लढवावी आणि आपला लढा लोकसभेत घेऊन जावा. जरांगे पाटील यांनी जो लढा उभारला आहे त्याला मोठे करावे, यासह ओबीसी पक्षावर यावेळी बाळासाहेब आंबेडकर यांनी महत्त्वाचे भाष्य केले. सुभेदारी विश्रामगृह येथे पक्षाची बैठक घेत अनेक नियोजन यावेळी करण्यात आलं आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्यातील तसेच मराठवाड्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांचे जे आत्ता उपोषण झालं होतं त्यावेळेस त्यांना त्यांची आता दिशा बदलली पाहिजे. त्यांना जर वाटत असेल की इथल्या सरकारने आपल्याला फसवलेलं आहे तर या फसवणाऱ्या व्यवस्थेचे ते भाग झाले पाहिजे, म्हणजे ते फसणार नाहीत. आणि ते जर करायचं असेल तर आम्ही सरळ म्हणाल की जालन्यामधनं त्यांनी लढावं लोकसभा,
लोकसभा. तुम्ही तिकीट द्यायला तयार.
ते इंडिपेंडंट लढा. मी त्यांना म्हटलं का तुम्ही कुठल्याही पक्षाबरोबर लढलात तर त्या पक्षाची बंधनं तुम्हाला येतील, त्याच्यामुळे तुमचा लढा हा इंडिपेंडंट असल्यामुळे तुम्ही इंडिपेंडंट लढा आणि माझी खात्री आहे ती जिंकून येतील. आणि त्यांचा लढा हा त्यांनी मग पार्लमेंटमध्ये सुरुवात ठेवला पाहिजे. आमचं एवढंच म्हणणं आहे की अण्णा पाटील, शशिकांत पवार, खेडेकर आणि 17-20 जिजाऊ संघटना, शाहू महाराजांच्या संघटना, संभाजी महाराजांच्या संघटना येल्या आणि गेल्या, इथल्या सगळ्या निजामी मराठ्यांनी त्यांना पचवलं. आम्ही जरांगेंना म्हणतोय की तुम्ही आता त्याच्या बाहेर पडा आणि तुम्ही ह्यांना आता पचवा.
पण एक खासदार किंवा काही तुरळक आमदार काय निर्णय घेऊ शकतात एवढ्या बलाढ्य शक्तीचा?
असे बलाढ्याचा इश्यू नाही आहे. जरांगे पाटील यांचं असणारं आंदोलन <clears throat> भल्या भल्यांना झोपवणार आहे. आता ते भल्या भल्यांना झोपवणारं जे आहे त्याची जागा त्यांनी घेतली पाहिजे.
राजकीय दृष्टिकोनातून सांगताय तुम्ही, भल्या भल्यान झोपणार हे राजकीय दृष्टिकोनातून.
हा, भल्या भल्यांना झोपवणार,
मग त्यांनी स्वतःच लढावी का राजकीय पक्ष कोणी काढावा?
त्यांनी स्वतःच लढावी, त्यांनी स्वतः लढावं. पहिल्यांदा जालना ते इस्टॅब्लिश होतात, 7-8 महिन्यानंतर विधानसभा आहे, त्यांना वेळ मिळतो, ते पक्ष काढून इथला ताबा घेऊ शकतात.
तुम्हाला वाटतं जरांगे सत्तेत येतील? विधानसभेला जर जोर लावला तर सत्तेत
माझं म्हणणं आहे की सत्तेत येतील की न येतील याच्यापेक्षा ते एवढी वजन निर्माण निश्चितपणे करू शकतात की त्यांच्या लढ्याला ते यश आणू शकतात. नाही, माझं एवढ्यात नाही त्यांच्याशी बोलण्याचं. चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह आहे मला वाटतं. <clears throat> ओबीसीमध्ये राजकीय जागृती येते आणि धार्मिक पक्षाला ते आता बळी पडणार नाही याचं आपल्याला मला असं वाटतं सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे की धार्मिक पक्ष ओबीसीला आत्तापर्यंत वापरत आले होते, त्यांनी सत्तेसाठी वापरलं, पण त्यांना असणारं काहीच इश्यू सॉल्व्ह केला नाही. त्याच्यामुळे ओबीसीचं राजकीय प्रबोधन आणि त्या राजकीय प्रबोधनातून असणारा राजकीय पक्ष निघतो आहे, ते हे आम्ही असताना स्वागत करतो.